नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह आहे आणि आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 360 गाड्याची आवक आहे. काल बाजारभाव काल लिलाव झाला नाही आहे, त्यामुळे आज काल बंद होत्यामुळे आज लिलाव काढण्यात आलेला आहे. म्हणजे परवाचा जो कांदा होता आज लिलाव काढण्यात आलेला आहे आणि या लिलाव काढण्याच्या मध्ये कांदा बाजारभाव काय परिणाम झालेला आहे आपण जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एक नंबर जो कांदा आहे ते 3000 रुपयापर्यंत गेलेला आहे आणि काही मोजके वक्कल जो आहे 3500पर्यंत गेलेले आहेत. तर परवाच्या तुलनेने आज बाजारभाव 100-200 रुपयाने आज वाढ झालेला आहे. आणि जो 2 नंबर जो कांदा आहे, नवीन कांदा, तो 2500 ते 3000 रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे आणि गोल्टा गोल्टी 2000 रुपयापासून सुरुवात आहे. आणि जो पांढरा कांदा आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे ते आज 2500 रुपयापासून एक नंबर कांदा बाजारभाव आहे. आणि गरबा कांदा बाजारभाव आहे आज 4000च्या प्लस आज काही वक्कल गेलेला आहे आणि एक नंबर जो गरबा कांद्याचा बाजारभाव आहे ते 4000 रुपयापर्यंत आहे आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बघायला भेटलेला आहे. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजचा जो लाईव्ह व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे तुम्ही ते जाऊन पाहू शकता आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.